घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचालित जनता विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय घोडेगावचे शिक्षक राजेंद्र गुलाब पानसरे यांच्यावर एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला होता. तेव्हापासून आरोपी शिक्षक राजेंद्र गुलाब पानसरे फरार होते. दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आरोपीस अटक करण्यात पोलिसांना यश आले. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपीस दिवसरात्र एक करून लवकर अटक केल्याबद्दल 91 इंडिया न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक गणेश भालेराव व घोडेगाव येथील प्रसिद्ध हॉटेल अलकाचे मालक अमित करपे यांच्या हस्ते घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भालेकर यांचा शाल आणि फुलांचा पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी आकाश भालेराव, घोडेगाव.
नमस्कार, मी API Kiran Bhalekar. Ghodegaon police station या ठिकाणी दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी एका अल्पवयीन विद्यार्थींवर विनयभंग झाल्याबाबत तक्रार प्राप्त झालेली होती. त्या अनुषंगाने घोडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 291/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 74 वगैरे, त्याचप्रमाणे पोस्को कायदा कलम 8(12) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यापासून या गुन्ह्यातील आरोपी मिळून येत नव्हता. दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी या गुन्ह्यातील आरोपी राजेंद्र गुलाब पानसरे यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी कायदेशीर अटक करण्यात आलेली आहे. अधिकचा पोलीस तपास सुरू आहे. या गुन्ह्याचा संपूर्ण तपास करून दोषारोपपत्र सत्वर मान्य न्यायालयात दाखल करण्यात ही तजवीज पोलिसांच्या वतीने ठेवण्यात आलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.